समितीच्या नारायणगाव उपबाजार आवारात आपण आहोत आणि आपल्याला माहीत आहे की गेले अनेक दिवसांपासून जमीन खरेदीच्या वादाच्या निमित्ताने काही विद्यमान संचालक, सभापती आणि काही तीन संचालक यांच्यामध्ये, तीन ते चार संचालक यांच्यामध्ये वाद आहे. या वादाचा विपर्यास आंदोलनात झाला. मागे मोठं आंदोलन जुन्नर या ठिकाणी झालं. तर हा नेमका वाद काय आहे आपण हे पाहिलेलंच आहे किंवा सर्व शेतकऱ्यांना किंवा स या बाजार समितीच्या सभासदांना माहीत आहे कशामुळे हा वाद झाला. आणि आता बाजार जुन्नर बाजार समितीची वार्षिक सभा आहे आणि या वार्षिक सभेसाठी सर्वसाधारण शेतकऱ्यांना प्रवेश मिळावा किंवा आमचे काही प्रतिनिधी त्या त्या ठिकाणी पाठवावेत असं म्हणणं विद्यमान जे संचालक आहेत, माऊली खंडागळे असतील, संतोष चव्हाण असतील किंवा अन्य दोन संचालक असतील, यांचं म्हणणं असं आहे की त्या बाजार समितीच्या वार्षिक सभेला आम्हाला परवानगी मिळावी आत येण्यासाठी आणि या बाजार समितीच्या वार्षिक सभेचा काय नियम आहे, हे नेमकं काय प्रकार आहे याविषयी आपण जाणून घेत घेतोय. आपल्यासोबत विद्यमान संचालक आहेत, काही शेतकरी आहेत, शेतकरी प्रतिनिधी आहेत. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे आपण हे पाहणार आहोत.
होता तुम्ही काय चोरीचं आहे का? होऊ द्या ना माहिती जरा. वर्षभरातून काहीतरी दोन रुपये खाऊ द्या आमच्या शेतकऱ्या ज्याच्या जीवावरती एवढे पासष्ट सत्तर कोटी तुमचे जमलेत ना, त्या शेतकऱ्यांच्या जीवावर आहे ना. हे संचालकांचं काय त्याच्यात चार दोन संचालक माल घालत असतील, बाकीच्यांचं काय? हे सगळा पैसा हा नफा हा केवळ आणि केवळ शेतकऱ्याच्या जोरावरती आला. त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी देखील त्या बाजार समितीत आलं पाहिजे. आम्ही सगळे संचालक त्यांच्या स्वागताला तयार आहोत. शंभर टक्के आपण सगळ्यांनी त्या बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला यावं अशा प्रकारचं आव्हान देखील मी करतो. तिथं चोरीचं काय, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यायचे, शेतकऱ्यांसाठी काय योजना करायच्या त्या सांगायच्या.
पण बायलाज काय आहे पाहिले का तुम्ही?
बायलॉज आम्हाला हे बघा, बायलॉज त्यांनी सांगावेत.
तुम्ही संचालक आहात ना.
आता आम्ही आम्हाला बायलॉज हा सांगितला गेला होता सन्माननीय सभापतींकडून की जमीन विक घेत असताना जो रेडी रेकनर असेल त्याच्या चौपट दराने, माझा ऐका आता तुम्ही बायलॉज आम्ही त्यांना विचारला होता तर त्यांनी आम्हाला हे सांगितलं होतं की आपल्या बायलॉजमध्ये तसं आहे की आपण रेडी रेकनरच्या चौपट दराने जमीन खरेदी करू शकतो. ज्या वेळेला आमची जमीन खरेदी केली गेली, एकवीसला मोर्चा झाला आणि बावीसला आमची मासिक सभा होती, त्याच्यामध्ये मी सन्माननीय सभापतींना विचारलं की आपण म्हणाला होतात की बायलॉजमध्ये असं आहे. नाही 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 म्हणले ते मी डी डी आरला विचारतो नाही करतो. अजिबात तसा बायलॉज नाही. आता एवढ्या वर्ष बारा पंधरा वर्ष त्यांनी
त्यांना वार्षिक सभेला उपस्थित कोण राहू शकतं असा बायलॉज काय आहे का?
मी मी तो बायलॉज वाचलेला नाही, मला तो बायलॉज माहीत नाही. माझं स्वतःचं मत असे, शेवटी कायदा ही बाजार समिती शेतकऱ्यांकरताय का संचालकांकरताय? शेवटी कायदा शेतकऱ्यासाठी का शेतकरी कायद्यासाठी हे लक्षात घेतलं पाहिजे. सन्माननीय राजाराम बापू पाटील ज्या वेळेला मंत्री झाले त्यावेळेला एका I S अधिकाऱ्याला ते हेच म्हणले, माझ्या खुर्चीत तू बस आणि तुझ्या खुर्चीत मी बसतो. हा आता शेतकऱ्याला निर्णय द्यायचा आहे, काय करशील तू? शेवटी साहेब कायद्यानेच सगळं चालतं असं अजिबात नाही. आता आपण काही सगळं कायद्याने केलेलं नाही.
आपण जे सगळं केलंय ना ते काही कायद्याने केलेलं नाही आणि सगळे कायदे
नाही, केलं असेल तर नाही नाही तुम्ही कायद्याने केलं असेल ना तर येऊ द्या ना मग तालुक्यातले शेतकरी.
हा मग जर कायदेशीर सगळं आहे तर मग तिथं घाबरायचं काही कारण नाही ना.
सगळ्या सहकारी संस्थांमध्ये आज सगळ्यांना बोलावलं पाहिजे.
असं काही नाही ना. हे बघा, ज्या दिवशी तुम्ही तुमच्या बा तुम्ही तुमचे संचालक आहात तुमच्या सोसायटीचे, तिथं बाकीचे शेतकरी बसत नाहीत का? बसतातच ना.
बसतात, पण चर्चेत भाग घेतल्यावर, तांत्रिक मुद्द्यावर बोलल्यावर तो बोलण्याचा अधिकार नसतो.
हा मग ते हा बघू ना आपण त्याच्या बाबतीमध्ये आपण निश्चितपणाने काही निर्णय घेऊ.
तर ते कसं कळणार तो सभासद आहे नाही आहे?
पण शेतकरी ऐका, आता तर तिथं आता I card आणा, आमकं आणा, तमकं आणा सांगितले ना, त्यावेळेला बघू ना.
नाही, वाणी साहेबांचा एक मुद्दा आहे ना, तो असा करेक्शन करा माऊली बाबा, की ते म्हटले की प्रत्येक संस्थेच्या वार्षिक सभेत आपण जाऊ बसू, पण प्रत्येक संस्थेची जी काही चल म्हणजे जी चालते त्याच्यामध्ये असं आहे की सभासदच त्याच्याशी ठेवी ठेवतो, कर्ज काढतो. पण या बाजार समितीत तालुक्यातला प्रत्येक शेतकरी माल घालतो, माल
हे मी तेच सांग मी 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 त्यांना दोन मिनिट दोन मिनिट
म्हणजे बायलॉज बदलावं
घेतो.
आमचं
लागेल, बायलॉज
नाही नाही
आमचं आमचं
बदलावं लागेल
मग असा वेगळाच आहे ना,
आमचं म्हणणं नाही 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 ऐका ना, आमचं म्हणणं तेच आहे. आमचं म्हणणं काय आहे का बाजार समितीमध्ये जर मग बाजार समितीचा शेतकरी शेतकरी तुमचा सभासद नाही तर मग तुम्ही त्याचा इन्शुरन्स काढायचं का म्हणले? कसे इन्शुरन्स काढणार? कोणत्या कायद्यात बसणार आहे?
ते बसते का बायला?
हे कायद्यात आहे का? शेतकऱ्यांना फसवता काय तुम्ही? एकीकडे तुम्ही सांगताय आम्ही सगळ्या शेतकऱ्यांचा इन्शुरन्स काढू, मग तो कोणत्यात काय?
मतांची लालूच दाखवण्यासाठी, मतांची लालूच दाखवण्यासाठी.
मतांची लालूच दाखवण्यासाठी. मग आता तुम्हाला मतं पाहिजे, शेतकऱ्यांना येऊ द्या ना. आमचं म्हणणंच आहे शेतकऱ्यांनी आलंच पाहिजे. ज्या शेतकऱ्यांच्या घामाच्या पैशावर हे सगळं उभं आहे, ज्या शेतकऱ्यांच्या घामाच्या पैशावर बाजार समिती चालते, ज्या शेतकऱ्यांच्या बाजार समिती बाजार समितीत माल घालण्यालं सन्माननीय सभापती डिझेल घालून बाजार समितीची गाडी फिरवतात, कुठेही नेतात, त्याला बंधन नाही पाहिजे. शेतकरी तिथं आलाच पाहिजे, शेतकऱ्यांनी आपलं मत मांडलंच पाहिजे, या मताचे आम्ही आहोत.
आलाच पाहिजे.
त्याच्यामुळं माझे हात जोडून सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्ही शंभर टक्के तिथे या, तुमचं स्वागत आहे.
नाही तर समजा जो काय बायलॉज असेल तो असेल, ह्या वार्षिक सभेमध्ये तो बायलॉज बदलण्याचा प्रयत्न आता चांगली झाली हे दाखवण्याचा प्रयत्न
साहेब परत तुम्हाला थोडं मागं येतो. तुमच्याच मुलाखतीला आता सुरुवातीला मी अभिनंदन केले. उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. मी पहिलं अभिनंदन हे केलं, माझी सुरुवातच ती आहे की हे केलंय हे अभिन अभिनंदनीय आहे, पण शेतकऱ्यांचं करोडो रुपयाचं नुकसान होऊ नये झालंय याच्यात दुःख आहे, हे वाईट आहे. कारण की हेच दोन हजार दहा सालापासून आजपर्यंत दहा पंधरा वर्षापूर्वी जर होऊन गेलं असतं तर खूप चांगलं झालं असतं. शेतकऱ्यांच्या अडचणी दूर झाल्या असत्या, व्यापाऱ्यांच्या अडचणी दूर झाल्या असत्या, जे माल खराब झालेत त्याच्या बाबतीमध्ये काही झालं असतं. आणि आता परत तुम्हाला सांगतो, ही जागा जी आहे ना, जी पाठीमागची जागा तुम्ही पण म्हणता, मी तुम्हाला चॅलेंज सांगतो, वन डे एका दिवसा, ऐका ना, एका दिवसामध्ये दोन जेसीबी लावले तर सगळी जागा एका दिवसामध्ये सपाट होईल.
नाही, आपण जाऊन पाहू, म्हणजे मी म्हणतो म्हणून नाही.
सकाळपासून
मी घेतो टेंडर, मला पैसे देऊ नका. आम्ही तसे पण कॉन्क्रिटीकरण जुन्नरच्या बाजार समितीत केलंय आम्ही तीन संचालकांनी, इथं आम्ही पदर पैशांनी करू नये, एका दिवसात सपाट करून देतो.
पदर पैशाने.
दोन जेसीबी लावले साहेब. बघा, जे आमच्यामध्ये एक म्हण आहे, बोलू नये खरं तर, आता माफ करा, पण जुंद्री होता, पण जिला नाही बारा नांदायचं तिला बारा बुधीन, फोडलं कपाळ बांधली चिंदी का तर नवरा मारतो. हे कारण सांगायचं असतं साहेब, शंभर टक्के जागा वापरात येण्याजोगी आजच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची दिशाभूल करू नका. जो अधिकारी आहे त्यालाही त्याचं भोगावं लागणार आहे.
आणि दुसरी एक गोष्ट, आमचे सन्माननीय संचालक मित्र तुमच्या बाईटमध्ये जे बोललेत ना, त्यांनी एक कबुली दिलेली आहे.
दिले.
सारंग घोलप,
काय सांगर सारंग गोलपांनी काय कबुली दिली? तुम्ही प्रश्न विचारला त्या दहा एकराचं काय, त्यांनी मान्य केलंय का ती मोजलेली नाही? साहेब, आपण दहा एकर जमीन घेतो तीस कोटीची आणि त्याची अजून मोजणी नाही.
मग तुमच्या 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 संचालकाने तुम्हाला स्पष्टपणे पणन संचालकाने सांगितलंय
आमचे मुद्देच ते बारा एकच्या हा आप नाही नाही आम्हाला आम्हाला आमच्या संचालकांनी अप्रत्यक्षरित्या पाठिंबा जाहीर केलेला आहे. सारंग शेठचे मनापासून धन्यवाद की त्यांनी ते मान्य केलंय. बारा एकच्या मंजुरीतल्या ज्या त्रुटी त्रुटी नाही, जे बेकायदेशीरपणाने खरेदी केले, आम्ही जे म्हणलो ना किरणराव, ते हेच आहे.
की आम्ही बे बेकायदेशीर ते तसंच आहे, तसंच
बारा एकच्या परवानगीमध्ये तेच म्हटलेले आहे. त्या अनेक मुद्द्यांना मोडून तोडून कायदा वाटोळं करून टाकलेले. परत आम्ही तेच सांगतोय की ही जी जागा आहे ही चांगली होती, आजही आहे आणि ती उद्याही चांगली आहे.
आहे.
आम्ही या जागेला कधीही विरोध केलेला नाही.
काही वर्षापूर्वी या ठिकाणी धनामितीचा लिलाव होत होता, तो बंद का झाला?
होत होता हे आता त्यांना विचारलं पाहिजे. त्यावेळेला आम्ही संचालक नव्हतो.
तुम्ही काल विचारलं का नाही
तुम्ही संचालक आहात
नाही नाही आम्ही संचालक नव्हतो त्यावेळेला काहीतरी त्रुटी आढळल्या असतील, चोरीमारी होत असेल.
तुम्ही त्या संचालकांना? नाही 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 काल
आता मला सांगा साहेब, तुम्ही आता तुम्ही घर बांधून ठेवले, आता इथं कंपाऊंड करणं वगैरे, खरं तर सुरुवात काय असते, तुमच्या जागेची मालकी पहिली झाली पाहिजे, चारी बाजूने तुमचं कंपाऊंड झालं पाहिजे.
कंपाऊंड झालं पाहिजे.
हा, तुम्ही बा बाहेरच्या भिंती बांधायच्या ठेवल्या आणि आतमध्ये घरात राहायला गेले.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था.
अभिनंदन याच करताय. आता याच्यासाठी बाजार समितीचा पाण्याची व्यवस्था, या सगळ्या गोष्टी आहेत. कदाचित त्यावेळेला तेच झालेलं होतं.
आणि ते आडतदारांचे पैसे वगैरे असणार, त्याचं संरक्षणाचं काय?
ते आता बाजार समिती करेल ना, सेक्युरिटी गार्ड ठेवेल,
ते बाजार समिती पाहिजे ना ती.
अहो, आडतदारांच्या पैशाचा प्रश्न विचारण्यापेक्षा त्या बरबडीने पावणे चार कोटी रुपये बुडवले ते पहिले विचारा.
बाउन्सर ठेवेल. हा बोल
त्याच्यावरती काहीतरी आम्ही सांगतो तुम्हाला. मग जवळजवळ अजूनही एक कोटी रुपये लिगली आहेत बाजार समितीचे, त्या शेतकऱ्यांचे का ते पैसे अजून मिळालेले नाहीयेत.
जास्त हो, अहो दोन दोन लाखाचे, दोन कोटीच्या आसपास
बाजार समिती नक्की काय करते? बाकीचं काय घेऊन बसले? याचं राहिलं आणि त्याचे पैशाचं काय झालं आणि याच्या पैशाचं काय झालं? जे पैसे महत्वाचे ते विचारा.
रामभाऊ शेठ, रामभाऊ शेठ तुम्ही उशिरा आलात, त्यामुळे तुम्ही ऐका ना, ऐका ना, तुम्ही उशिरा आलात, तुमची मी
शेतकऱ्यांचे पैसे बुडालेत, कधी नेऊन द्यायचे पैसे? तुम्ही कधी वसूल करून देणार? चोवीस तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांचे पैसे देणे बाजार समितीला अनिवार्य आहे.
तुमची चिडचिड मी तुमची चिडचिड तुमची चिडचिड मी समजू शकतो, तुमची चिडचिड मी समजू शकतो.
आणि किती दिवस तक्रारी होतात, किती दिवस चाललंय?
माझा मुद्दा असा आहे, तुमची चिडचिड मी समजू शकतो. प्रश्न एवढाच आहे का जे शेतकऱ्याचा माल व्यापारी घेणार, शेतकऱ्याकडे पैसे असणार, आडतदाराकडे पैसे असणार, आपण पाहतो चोर कशा पद्धतीने रेकीनं पैसे पळवतात, त्या संदर्भात काही उपाययोजना होणं गरजेचं आहे ना.
ती करावीच करावीच लागेल.
नाहीतर तुमच्याकडे सत्तर कोटी रुपये शिल्लक आहेत, शेतकऱ्यांचे पैसे भरून द्या तुम्ही. तुमची जबाबदारी नाही आहे का? शेत वसूल करता ना तुम्ही शेतकऱ्यांकडून, मग शेतकऱ्यांचे पैसे कुणी द्यायचे? शेतकऱ्यांचे पैसे कुणी द्यायचे? हा महत्वाचा मुद्दा आहे ना, त्या मुद्द्यावर बोला. शेतकऱ्यांचे आज काय काय व्यथा आहेत त्या मुद्द्यावर बोला, त्या मुद्द्यावर प्रश्न विचारा.
मग हा हा मुद्दा हा मुद्दा महत्वाचा नाही का?
ह्या जागेवर सत्तर ऐंशी फुटाची उंची आहे आणि अमुक आहे तमुक आहे.
नाही, मी मी विचारलेला मुद्दा मी विचारलेला मुद्दा रामभाऊ शेठ तुमची चिडचिड समजू शकतो, रामभाऊ वाळून तुमचा मुद्दा मी चिडचिड समजू शकतो.
दुसरी जागा खरेदी करण्यासाठी ह्या जागेची नाटकं चालू होती.
माझा मुद्दा सरळ स्वच्छ होता का इथं जो लिलाव होणार, शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांकडे जाणार, इथं संरक्षणाची हमी काय, हा
शंभर टक्के शंभर होईल होईल होईल.
संरक्षणाची हमी जशी तिथं आहे तशीच इथं पण असणार, काय प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये,
माझा प्रश्न आहे.
ऐका ना, अरे ऐका ना, बरोबर आहे.
तो प्रश्नच महत्वाचा नाही आहे साहेब. मी सांगतो ऐका तुम्ही माझं ऐका पहिलं. जिथं कांदे त्या धनामितीचे निलाव तिथं होतात, शेतकऱ्यांचे पैसे जातात की नाही, अपवाद असेल कुणाचे तरी बुडत असतील. आता तोच निलाव तीच बाजार समिती इथं घेऊन येते, शेतकऱ्यांच्या पैशाचा प्रश्न आला कुठं?
संरक्षणाची व्यवस्था करायला पाहिजे.
परंतु जे पैसे चार चार वर्ष थकीत आहेत त्याच्याबद्दल काय ते बोला, त्याच्यावर प्रश्न विचारा आम्हाला.
एवढे वर्ष तुम्ही गप्प होते,
एवढ्या वर्ष आम्ही गप्प होतो तर शेतकरी पण गप्पच आहेत, ज्यांचे पैसे आहेत त्यांचे.
नाही, आम्ही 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 आंदोलन केले, रामभाऊ शेटे होते, सगळ्यांनी आंदोलन केले,
आपण आपण सगळ्यांनी त्याच्यावर आंदोलन
पण तुमची जबाबदारी नाही का?
बाजार समितीने ॲश्युरन्स दिला होता.
आम्ही गप्प बसले म्हणजे आम्ही दगडी घातल्याशिवाय तुम्ही हलायचंच नाही का? मग तुम्ही नक्की करता काय?
सत्ताधाऱ्यांची जबाबदारी आहे.
पुण्याला जाऊन आयुष करता, कॅलिफोर्नियामध्ये जाऊन आयुष करता का शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून? बाजार समितीच्या सभापतींनी आणि संचालक मंडळांनी प्रत्येक बाजारात तिथं कुठंतरी चक्कर मारली पाहिजे. नक्की शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहेत, काय काय चाललंय ते पाहिलं पाहिजे पाहिलं पाहिजे. जे जास्त शाजूकपणाचं आव्हान आणून तुमच्या समोर बाईट देतात त्यांच्या गाळ्यावरती पाच पाच किलोची वजनं घटलेली आहे.
ते तर माऊली आहेत ना,
रामभाऊ वाळून समक्ष साक्षीदार आहे आणि आजही शेतकऱ्यांना समोर उभं करीन.
थांबा, मी तुम्हाला काय सांगतोय, या वर्षी
असं विचारू शकता
वाणी साहेब
पण तुम्हाला चुत्या नाही म्हणलो बरं का मी.
अर्धा मिनिट, या वर्षी सरकारने, वाणी साहेब वाणी
तुम्ही काय म्हणले ते रेकॉर्डिंग झालेलं आहे,
हा चालेल, बघा तुम्ही.
साहेब या वर्षी सरकारने संचालकांशिवाय जो शेतकरी असेल त्याला पंचायत आपल्या बाजार समितीच्या निवडणुकीला उभं राहायचा अधिकार दिला.
दिला.
याचा अर्थ सरकारच्या डोक्यामध्ये हे असेल की भविष्यामध्ये शेतकऱ्यांना सर्रास या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घ्यायचं. त्याच्या संदर्भात आम्ही पाठपुरावा करत राहू, संचालक म्हणून राहू, एक शेतकरी म्हणून पाठपुरावा करत राहू.
आम्ही तुमच्या सोबत आहे.
शंभर टक्के शंभर टक्के आपण ते करू.
सोलापूरला सोलापूरला त्या अनुषंगाने एक निवडणूक देखील झाली, त्याच्यावरती
जाऊ द्या, झाला असता तर काय मग.
हम्म
सरकारचं योग्य त्या पद्धतीने अभ्यास चालूच आहे.
आशिष भाऊ बोल.
बोला.
आणि साहेब, मला वाटतं विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणतो ना आपण, किंवा बुडतेचे पाय डोहाकडे. त्यातल्या महिन्यापूर्वी ज्यावेळेला दहा एकर जागा आपल्या मार्केट कमिटीने घेतली आणि त्यावेळेला आदरणीय काळेसाहेब त्या गाळ्या जागेचं समर्थन करण्यासाठी जी पत्रकार परिषद बोलवली होती आणि त्या पत्रकार परिषदमध्ये त्यांनी या जागेचं कारण सांगितलं की ज्या तेरा एकरवरती आपण आता उभे आहोत की सत्तर ऐंशी फुटाचे तिथं खड्डे आहेत, सत्तर ऐंशी फुटाचे तिथं डोंगर आहेत. तुम्हीच मागाशी सांगितलं आणि आम्ही गाववाले, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की यापूर्वी ह्याच ठिकाणी धना मेथीचे लिलाव या ठिकाणी झालेले आहेत पूर्वी, आणि आता सत्तर ऐंशी फुटाच्या महिन्यापूर्वी ते सांगतायत.
झालेले.
बरं, याच्या पुढे जाऊन जो कळस होतो तो ज्याला शासनाने नियुक्त केलं, जो ए आर ऑफिस, जो खरं तर एक क्लास वन दर्जाचा अधिकारी, तो सुद्धा त्याच्या रिपोर्टिंगमध्ये हे देतो. म्हणजे मला असं वाटतं की हे खरं तर तालुक्याचा दुर्दैव म्हणावं लागेल की ज्या वेळेला मार्केट कमिटीची निवडणूक झाली, मला वाटतं फक्त एकच जर कधी एकाच गावची जर कधी विकास सोसायटीने त्यांची तेरा मतं जर कधी विरोधी पॅनलला दिली असती तर आज सत्तेत हे नसतं. हे तालुक्याचं दुर्दैव त्यावेळेला झालं, कदाचित आज हे सत्तेत बसले नसते. हा एक महत्त्वाचा भाग आहे.
ही घटना घडली
आता मला असं वाटतं की बा प्रत्येक गोष्ट मार्केट कमिटीची, मला काय एवढा अभ्यास मार्केट कमिटीचा नाही आहे, एवढा आम्ही खोलात गेलो नाही कधी. आज माऊली शेटने सांगितले, सचिन भाऊने सांगितले, रामभाऊ शेठ या ठिकाणी बोललेत या सगळ्याच विषयांवरती आम्ही एवढं खोलात नाही गेलेलो. पण मार्केट कमिटीचा प्रत्येक काय काम काढलं का त्यात फक्त पैसेच खायचे का? आता मला वाटतं सचिन भाऊने सांगितलं की अडतीस लाख रुपयाचे हे चार शेड आहेत.
शेड आहे बिनकामाचे.
आता वाणे साहेब, मला तुम्ही प्रामाणिक सांगा की एक महिन्यापूर्वी ही जागा कामात नव्हती, एक महिन्यानंतर ही जागा तर तुम्ही कामात आणली. बरं, कामात आणली, हे अडतीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या एक एक रुपयाच्या घामाचे ज्या वेळेला मार्केट कमिटीला आम्ही पाहतो ना, त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याची अवस्था जर तुम्ही पाहिली ना की बारा एक वाजता तो येतो, आपला नंबर लागण्यासाठी तो त्या लाईनमध्ये उभा राहतो. आणि हे अडतीस लाख रुपये मला असं वाटतं याच्यामध्ये वाशे, ताडपत्र्या आणि काथ्या याच्या सोडून मला असं वाटतं याच्यामध्ये मला तर काही दिसत नाही.
का त्या सोडून काय नाही,
बरं ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी धनामाती धनामितीचं तुमच्यावर आलेलं आता तुम्ही ते उलटवायचा प्रयत्न करतात, पण हे उलटं बुमरँग तुमच्यावर होणार आहे. आणि दुसरी गोष्ट आता मला तुम्ही सांगा, ही जागा पाहिल्यानंतर या ठिकाणी माऊली शेठ लिलाव कसा होईल की ज्या पद्धतीने कंजेस्टेड केलंय की हे काय चौकोन उभे केलेले, हे आडवे तिडवेमध्ये फुल्ल्या मारून काम केलंय, याच्यामध्ये गाड्या
गाडी कशी जाणार?
जाईल गाडी, जाईल जाईल गाडी जाईल.
कशा जाणार? म्हणजे हे अडतीस लाख रुपये म्हणजे मला पहिला प्रश्न असा पडला, हसू येतं आणि क्यू पण येते या सगळ्या गोष्टी हसू येतं आणि क्यू येते, किंवा एवढी मोठमोठी माणसं त्यांच्या डोक्यात बुवा एवढ्या कशा गोष्टी लक्षात येत नाही की आपण काहीतरी थांबवण्यासाठी त्याचा उलटा काय आपण विचार करतो का?
आता जे आता ते बोललेत त्यालाच अनुसरून माझा अजून एक प्रश्न आहे की ज्या वेळेला ह्या जागेची अडचण सांगितली होती त्या वेळेला ह्या जागेमध्ये टावर लाईनचे मोठे मोठे टावर लाईन गेल्यात असं सांगितलं होतं, बरोबर? आणि आता टावर लाईन न शिफ्ट करता तुम्ही इथं शेड बांधलेत. उद्या जर त्या टावर लाय टावर लाईनमुळे काही अपघात झाला आणि चार दहा शेतकरी दगावले किंवा काही कमी जास्त झालं तर आता याची सर्वस्वी जबाबदारी सभापती साहेब घेतील का? आणि त्यांनी ती घेतली पाहिजे.
घ्यावीच लागेल, घ्यावीच लागेल.
हो, घेतलीच पाहिजे.
अहो घ्यावा लागल. जागा घेताना त्यांनी दहा एकर घेताना जबाबदारी घेतली ना, मग ही जबाबदारी तेच घेतील आता.
जे नियमात जे नियमात आहे
आम्ही शेतकरी म्हणून बोलतोय. तो सभापती शंभर वर्ष राहिला ना, शंभर वर्षाचा नारळ घ्या, आमचं काही म्हणणं नाही.
नाही नाही कोण ताम्रपट घेऊन आलेलं नाही.
परंतु फक्त एक काम करा, त्या शेतकऱ्यांचा जिथं फायदा आहे, शेतकऱ्यांचं जिथं हित आहे त्याच्यावर रेग्युलर काम झालं पाहिजे.
ते जोपासा.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आमचं दुखणं बाकी काहीच नाही.
रामभाऊ शेठ, सुरेश वाणी साहेब म्हणाले शंभर टक्के ही आता बाजार समितीची जबाबदारी आहे. साहेब, एका व्यापाऱ्यावरती गुंडाने हल्ला केला, आता नुसत्या चार जुड्या घेऊन नाही दिल्या म्हणून हल्ला केला, चार दहा लाख रुपये आता व्यापारी सोबत ठेवत असतात. ही बाजार समितीची जबाबदारी आणि बाजार समिती आता ती पार पाडेल. आम्ही संचालक मंडळ किंवा सभापती, सन्माननीय सभापती हे त्याच्यावरती उप उपाय काढतील. खरं तर या सगळ्या गोष्टी म्हणजे मी मागाशी तुम्हाला म्हणलं की घराच्या चारी बाजूच्या भिंती काहीच घातल्या नाही आणि गुरा घुसा घरामध्ये, हा घ्या प्रपंच करा त्याच्यामध्ये, ही अडचणीची गोष्ट
दुसरं करा करू करा करा इथं उघड्यावर करा.
टोमॅटोचे आरते शेतकऱ्यांना मारतात.
आहे.
कोण धान्यामितीची जुडी घेतली म्हणून कोण मारतंय, काय मोगलाई माजली का काय चाललंय काय हे बघायचं कोणी?
मारते करता करता करता
बाजार समितीचे जे संचालक मंडळ आणि सभापती आहेत त्यांनी बघायचं की तुम्ही आम्ही बघायचं?
पंधरा टक्के
अहो त्यांना पैसे खाण्यातून वेळ तर मिळाला पाहिजे.
तुम्ही म्हणता चार वर्ष तुम्ही काय करत होता, पैसे त्या शेतकऱ्यांचे मिळाले नाही तर चार वर्षामध्ये कितीतरी शेतकरी तिथं गेलेत, त्याच्यावर आंदोलन केलंय, त्याच्यावर उपोषण केलंय.
आंदोलन केलं आपण त्या जमिनीवरती.
ते नाही का तुम्ही विचारलं की आतापर्यंत चार
आता
मिस्टर रामभाऊ वाळुंज मिस्टर रामभाऊ वाळुंज काही शेतकऱ्यांचे पैसे मिळवून द्यायसाठी आम्ही प्रयत्न केले.
वर्षामध्ये जे शेतकऱ्यांचे पैसे थकलेत, बरोबर आहे ना साहेब?
पिंपळवंडीचा एक माणूस होता, त्याचे पैसे सुद्धा काढून आले.
तुम्हाला त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन, आम्ही नाही म्हणतोय का, अभिनंदन तुमचं.
आम्ही असे काय आम्ही काय काल मार्केटमध्ये नाही आलो.
काही शेतकऱ्यांचे पैसे मी पण मिळवून दिलेत, काही शेतकऱ्यांचे पैसे अजून किरण भाऊंनी मिळवून दिले असतील, यांनी मिळवून दिले असतील, परंतु जे बाकी शिल्लक आहेत आणि ज्यांचं कोणी पाठीमागं
आपण करतो प्रयत्न, आपली जबाबदारी.
हे पहा, जे चूक ते चूकच.
बोलतं नाहीये त्या लोकांना काय करायचं?
ते रोख रकमेमध्ये साधारणतः दोन कोटीपेक्षा जास्तीची रक्कम बरबड्यांचं त्याच्यावरती बोजाही चढलाय, त्याचा निलावही होणार होता. पण मला असं वाटतं की त्याला कोणीतरी चांगल्या माणसानी, कायदेशीर सल्लागार जे खूप उच्च शिक्षित आहेत त्यांनी कायदेशीर सल्ला दिला असेल आणि त्याच्यावरती त्या प्रक्रियेवरती स्टे घेतला, नाहीतर ती जमीन निलाव होऊन शेतकऱ्यांचे पैसे मिळण्याची स्टे झालेली होती.
उच्च शिक्षित म्हणजे परदेशात वकील बिकील झालेले
हा मे बी तसे असू शकेल ना, तसे असू
माऊली शेठ, मगाशी तुम्ही म्हणणार आहात की शेतकऱ्यांना ज्या तुमची जी सभा आहे, वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, तिथे शेतकऱ्यांना परवानगी मिळावी आत जाण्यासाठी, हाच आपला महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरोबर.
परंतु असं करून तुम्ही दबावतंत्र किंवा त्यांच्यावर वेगळा प्रेशर आणण्याचा प्रयत्न करताय असं त्यांचा आरोप आहे, काय सांगाल?
आता मी तुम्हाला सांगतो, मागच्या दोन तीन वर्षातलं सभेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग काढा. जे काय म्हणत असतील ना त्यांना म्हणावं त्याच्यातलं सभेचं रेकॉर्डिंग काढा आणि मला त्यातले किती संचालक आहेत किंवा कोणत्या संस्थेच्या वतीने आले होते या आम्हाला सांगावं.
दाखवा.
तुम्ही लक्षात घ्या, मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्या सभेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग काढा आणि त्याच्यामध्ये बघा. आमचं म्हणणं हेच आहे, उलट आता त्यांना बुडाला आग लागली, त्यांना भीती वाटायला लागली म्हणून कदाचित ते असं म्हणत असतील. आमचं म्हणणं तेच आहे, ज्या शेतकऱ्याच्या घामाच्या पैशावरती बाजार समिती उड्या मारते ना त्या शेतकऱ्यांना तिथं बसायला दिलंच पाहिजे, हा आमचं म्हणणं आहे आणि ते कायदेशीर आहे. कायदा तुमचा काय सांगतो हे बाजूला ठेवून द्या,
पण सभासद नसल्यानं तुम्ही तिथे नेऊन गोंधळ घालणार आहे किंवा गोंधळ घालायचा आहे असा त्यांचा आरोप आहे.
काय संबंध आहे? आम्हाला गोंधळ काय घालायचा आहे आता? याच्यापेक्षा मोठा गोंधळ काय असू शकतो?
साहेब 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 तू किरण शेठ, तुम्ही आता म्हटले की अधिकचे सभासद नेऊन किंवा शेतकरी नेऊन गोंधळ घाला, तुम्ही गोंधळ घालण्या इतपत काही चुकीचं कृत्य केलंय का?
तुम्हाला भीती कशाची आहे?
कर नाही त्याला तर डर कायला पाहिजे?
तुमचं जर साफ आणि स्वच्छ असं पारदर्शक कारभार आहे तर तुम्हाला हजार लोक समोर आले तर तुम्हाला काय त्याच्यात भीती असायला पाहिजे? मग याचा अर्थ असा की तुम्ही कुठंतरी चुकीचं वागलेत. त्यांनी आता जे अजेंडे पाठवलेत सोसायट्यांना, त्याच्यात आम्ही पा आमच्या निदर्शनात असं आले की सोसायटीच्या तुम्हाला तेरा सं प्रत्येक सोसायटीच्या तेरा संचालकांचं मत चालतं आणि उपस्थितांना कोणीतरी एक पाठवा का?
एकच द्या. हे कसं काय, हे कोणत्या कायद्यात आहे?
मग ते तेरा नाही
कसं आहे, निवडणुकीला मतदानाचा हक्क वेगळा आणि बायलॉज वेगळा.
म्हणजे
भविष्यकाळात तो बायलॉज बदलला पाहिजे.
साहेब शंभर टक्के. पण मग ही ही मागणी मागायला आपण जाऊ ना तिथं.
बस तेच तेच.
तुम्ही पत्रकार मंडळी या ठिकाणी, आता माऊली बाबांनी सांगितले का सगळे या, तुम्ही या, उद्या आपण सगळी मंडळी जाऊ आणि गोंधळ काय घालायचा आहे?
अहो, आम्ही आजही रस्त्यावर उद्याही रस्त्यावर ना, काय अडचण नाही.
आपण आपल्याकडे समजा तुमच्या आमच्याकडे काही मुद्दे असेल तर ते मांडू, त्याची ते सर उत्तरं देतील. पटलं तर ठीक, नाही पटलं तर पुढे.
गेल्या गेल्या वेळच्या सभेला, वार्षिक सभेला तिथं मी पण उपस्थित होतो.
तुम्ही काय प्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून होते का
काय मी प्रतिनिधी म्हणून जरी नव्हतो तरी मी शेतकरी म्हणून तिथं उपस्थित होतो. आणि शेतकरी म्हणून उपस्थित असताना मी काही महत्त्वाचे विषय, महत्त्वाचे मुद्दे तिथं मांडले होते.
मांडले?
काय आता पण जर मला इच्छा असेल तर मला तिथं काही विषय मांडायचे आणि मला जर तिथं यायला बंदी केली असेल तर मी काय अतिरेकी आहे का?
मग असं काय घडलं का आता रामभाऊला नाही येऊन द्यायचं
मी अतिरेकी आहे का म्हणून मी तिथं जायचं नाही? अहो, शेतकऱ्यांच्या शेजवर बाजार समिती मोठी झाली, शेतकऱ्यांच्या पैशावर तुम्ही जगता. काय शेतकऱ्यांच्या पैशावर करोडो रुपयाची संपत्ती गोळा केली आणि शेतकऱ्यांना तिथे यायला परवानगी नाही. तुम्ही क्रायटेरिया ठरवून द्या की बाबा शेतकऱ्यांच्या वतीने पाच लोक बोलतील, कुणी संचालकांच्या वतीने दोन लोक बोलतील किंवा बाजार समिती संचालकांच्या वतीने दोन लोक बोलतील आणि मचमच गोंधळ कोणी करायचा नाही.
व्यापाऱ्यांच्या होते.
इतर वेळेला तुम्ही पन्नास लोक आणि शंभर पोलीस प्रोटेक्शनला आणता. काय मग आता बाजार समितीच्या त्या कार्यक्रमाला पण पाचशे पोलीस घेऊन या ना संरक्षणाला.
बावीस लोक होते सभेला.
काय?